सन्माननीय सदस्यांनी आत्ता भाषण करताना ईव्हीएमच्या संदर्भात उल्लेख केला आणि महाराष्ट्राची जनता आता अशी मागणी करते की बॅलेटवर निवडणुका घ्या, ईव्हीएमवर घेऊ नकात. पण हे वाक्य उच्चारण्याच्या आधी तुम्ही सर्वजण जे काही एका बसमध्ये बसाल, एवढ्या संख्येने मिनी बसमध्येच निवडून आलायत, ते ईव्हीएमवर तुम्ही निवडून आलायत, बसा आता एवढं ऐकून घ्या. आणि त्यामुळे आधी पहिला आपण ईव्हीएमवर निवडून आलो त्याचा राजीनामा द्या आणि मग बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, अशा पद्धतीची मागणी करण्याचा धाडस करा. अध्यक्ष महोदय, 4-5 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेला ईव्हीएम होतं. याच ईव्हीएमच्या माध्यमातून महाराष्ट्रात यांच्या 31 लोकसभेच्या जागा निवडून आल्या. त्यावेळेला यांना ईव्हीएम गोड वाटलं, पण अवघ्या 5 महिन्यामध्ये यांच्या फेक नरेटिव्ह हा लोकांच्या लक्षात आल्यानंतर महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेने महायुतीला प्रचंड निवडून दिलं आणि म्हणूनच आता हे ईव्हीएमच्या नावाने बोटं मोडतायत.